आतापर्यंत 5 लाखाच्या पुढे बजेट झाले भेंडी.
म्हणजे उत्पन्न तुम्हाला मिळालं 5 लाखाच्या वरती.
हो, उत्पन्न. हो.
म्हणजे अजून तुम्ही चालवलं म्हणता एक महिना दीड महिना चालेल अजून.
हो चालेल. 1 एकर 10 गुंठ्याचा प्लॉट आहे, 1.25 एकराचा.
हा.
याच्यात आम्ही निम्म निम्म केलं, म्हणजे 25-25 गुंठ्याची भेंडीचा प्लॉट केला आणि आम्ही रोज तोडा करतो.
बर. हम्म. बर.
तर सरासरी 25 गुंठ्यात मला 300 किलो रोज एका दिवसात माल निघाला.
बर.
हा,
हायेस्ट किती काढलेला तुम्ही?
3 म्हणजे दोन्ही मिळून जर असा विचार केला 1.25 एकरात तर एका दिवसात 600 किलो माल निघाला एका दिवसाला.
एका दिवसात?
म्हणजे एका दिवसा काल ह्या 4 दिवसात दर वाढून 35 ते 40, 30 ते 35 झालाय.
बरोबर. हम्म.
आज 40 होईल असा अंदाज आहे, कारण आवक घटली.
बरं. किती तोड झालेत मला सगळं टोटल?
हे 35 ते 40 तोड झाले.
मंडळी नमस्कार. सध्या आपण आहे भेंडीच्या प्लॉटवरती. 24/4/2024 रोजी याची लागवड केली होती, बिया लावल्या होत्या. लागवड केल्यापासून 45 दिवसामध्ये हा प्लॉट चालू झाला होता आणि आता कंप्लीट 4 ते 4.5 महिने ह्या प्लॉटला झालेले आहेत. तर पूर्णपणे तुम्हाला असं वाटेल की आता हा प्लॉट संपत आलेला आहे. तर या मित्रांनो, या 4 महिन्यामध्ये या शेतकऱ्याने या प्लॉटमधून 1.25 एकरामधून भरघोस उत्पन्न घेतलेलं आहे आणि अजून सुद्धा इथून पुढे 1.5 महिना प्लॉट चालणार आहे आणि ते चालवणारच आहेत. तर कशा प्रकारे त्यांनी ही किमिया साधलेली आहे, भर उन्हाळ्यामध्ये लागवड केली होती आणि हा प्लॉट कशा प्रकारे जपलेला आहे आणि आता सध्याला पावसाळ्याचा सीझन सुद्धा चालू आहे आणि यामध्ये सुद्धा भरपूर रोगराईचं प्रमाण येतं, त्यामध्ये सुद्धा त्यांनी कशा प्रकारे याचं नियोजन केलेलं आहे आणि इथून पुढे त्यांचं नियोजन कसं आहे आणि त्यांचं असं मत आहे की इथून पुढे सुद्धा अजून 7 ते 8 टनापर्यंत सहज माल काढू शकतात. तर सर्व माहिती आपण त्या शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे त्यांनी कुठल्या वाहनाची लागवड केलेली आहे आणि कशा प्रकारे केलेली आहे, याबद्दल सविस्तर माहिती या प्रगतशील शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा शेतकरी मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया त्यांना आणि त्यांच्याशी चर्चा करूया. मंडळी नमस्कार. सध्या आपण आहे वेळापूरमध्ये. तर हेच ते प्रगतशील शेतकरी आहेत की ते भेंडीमध्ये त्यांनी आतापर्यंत भरघोस उत्पन्न घेतलेलं आहे. तर त्यांच्यासोबत आज आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकऱ्याच्या युट्यूब चॅनलवर.
नमस्कार.
तर तुमचा परिचय करून द्या.
मी वेळापूर येथील रहिवासी असून माझं नाव राजेंद्र प्रभाकर आडत.
बरं. कधी लागवड केली होती भेंडीची?
ही लागवड मी 24 एप्रिलला केली, उन्हाळ्यामध्ये.
उन्हाळ्यामध्ये. बरं, मग ह्याच्या आधी तुम्ही कधी भेंडी तरकारीमध्ये वगैरे उतरला होता का? पहिल्यांदाच लागवड केली होती?
नाही, मी भेंडी हा विषय 4 वर्षापूर्वी केलती, त्याच्यानंतर आताच केली.
हा. बर. मग भर उन्हाळ्यात कसं काय नियोजन केलं तुम्ही लावायची, लागवड करायची आणि पाण्याचं वगैरे कसं नियोजन केलं होतं?
या वर्षी पाण्याचं नियोजन म्हणजे शेततळ आहे आणि पाण्याचा भरपूर तुटवडा होता आणि लागवड क्षमता कमी होती ह्या वर्षी उन्हाळ्यात, म्हणून मी निर्णय घेतला की भेंडीची लागवड करायची.
बर. हा. बर बर. शक्यतो शेतकरी उन्हाळ्यात न करता पावसाळ्यात जास्तीत जास्त शेतकरी लागवड करतात. तुम्ही रिस्क कशी काय घेतली उन्हाळ्यात लागवड करायची?
उन्हाळी लागवडीचं कसं आहे, रोगाला प्रतिकारक शक्ती असती. पाऊस कमी असल्यामुळे रोग कमी राहतो.
म्हणजे रोग कमी उन्हाळ्यात कमी प्रमाणात येतात.
हा हो, त्यामुळं उन्हाळी लागवड मला
हा हा.
बरोबर. म्हणजे तुम्ही आता किती किती एकरात केली म्हणलं सगळं?
एक 1.25 एकर आहे.
1.25 एकरामध्ये.
हा.
तर कशा ह्याला आता भेंडीसाठी जमिनीची निवड करायची असेल तर कोणत्या प्रकारची ह्याला जमीन लागते म्हणजे?
जमिनीचा पोत चांगला पाहिजे, म्हणजे मशागत झालेली पाहिजे जमीन आणि रेस्टच घेतलेली जमीन पाहिजे.
बरोबर.
म्हणजे कमीत कमी 2 ते 3 महिने रेस्ट पाहिजे जमिनीला आधी आणि नंतर खत वगैरे घालून बेसल डोस करून लागवड.
बरं, तुम्ही लागवड करायच्या आधी जमिनीची मशागत कशा प्रकारे केली होती?
आम्ही कांदा होता ह्याच्यात.
हा.
कांदा काढल्यानंतर आम्ही नांगरट केली.
बर.
नांगरट करून 2 वेळा फन्नी केली, खत घातला, रोटरलं आणि नंतर बेड घालून डायरेक्ट लागण केली.
बर, बरं, बेडचं कसं नियोजन केलं होतं? बेडचं अंतर किती आहे आणि किती ठेवलेलं आहे?
बेड 4 फुटाचा आहे. हा, 4 फुटाचा बेड आहे आणि 1 फुटावर लागण केली.
4 फुटाचं बेड आहे. बर.
1 फूट.
आता मी बेडवरती बघितलं की 3-3 लाईन आहेत भेंडीच्या, तर तुम्ही 3-3 लाईनी केल्या एका बेडवरती?
हो. नाही, मी पूर्वी बी भेंडीचं उत्पन्न घेतलेलं आहे, पहिल्यापासूनच मला अनुभव आहे. ह्याच्या आधी मी मैकोची लावली होती, परत बऱ्याच साहेबा लावली होती.
हा. हा. बरोबर.
त्यावेळेस बी मी लागण्याची पद्धत अशीच ठेवली होती, मला भरघोस उत्पन्न निघालं. तेव्हापासून मी 3च लाईनी लावतो.
बर, मग 3 लाईनी लावल्यावर तुम्ही ड्रिपची लाईन एकच सोडलेली आहे ह्याच्यामध्ये.
हो, एकच.
बरं, मग मी बघितलं की तिन्हीची पण साईज सेमच आहे, पण जास्तीत जास्त मधली जी लाईन आहे ह्याच्यामधली तर तिची जरा हाईट जास्त राहिलेली आहे.
हो. हा. आणि ती काय झालं, त्याला पाणी जास्त जातंय, त्याच्या बोडात असल्यामुळे पाणी जास्त जातंय.
ड्रिप त्याच्या बुडात असल्यामुळे.
आणि जस्ट कसं आहे, हे पिकांना असे आहेत की तरकारीची पिकं आहेत, भेंडी म्हणा काय म्हणा, ह्यांना पाणी लांबच पाहिजे, बोडापासून थोडं अंतरावरच पाहिजे.
बरोबर, अंतरावर पाहिजे,
कुठलंही पीक असलं तर बोडापासून त्याचं अंतरावरच पाणी पाहिजे.
थोड्याशा अंतरावरती. बर, तर सुरुवातीला एक माझा असा प्रश्न राहून गेला की ह्याचं तुम्ही बेड वगैरे ज्यावेळेस सुरुवातीला घातलं होतं, केलं होतं तयार, तर त्यामध्ये खत वगैरे काय असं कोणत्या कोणत्या प्रकारचं, किती प्रकारचं खत
हो हो. ह्याला बेसल डोस केलता 1840, 1026, मायक्रोन्यूट्रन, हो, बेन्सल्प हे सगळं.
म्हणजे बेड करायच्या आधी? आणि शेणखत वगैरे कुठले, सेंद्रिय खत कुठले वापरले?
सेंद्रिय खत नाही वापरलं, शेणखतच आपलं वापरलं.
शेणखतच.
हो.
किती शेणखत किती आहे सव्वा एकराला तुम्ही टाकलं होतं?
ह्या 1.25 एकराला मी 4 टेलर शेणखत टाकलं.
फक्त शेणखतच का त्यामध्ये दुसरं काय कोंबडी खत वगैरे?
नाही नाही, काय नाही, कोंबड खत शेणखत टाकलंय.
फक्त शेणखत. आणि त्यानंतर बेड घातलं तुम्ही, आणि बेड घालून त्या बेडमध्ये तुम्ही बेसल डोस टाकला होता काय म्हणजे लागवड करायच्या आधी?
हो. नाही नाही, मी बेसल डोस आधीच केलता आणि नंतर बेड घातली.
हा. बरं, मग ते कशा प्रकारे केलं म्हणजे सांगाल का?
हा, असं फणत्या वेळेस मी बेसल डोस विस्कटला होता सगळ्या पूर्ण रानात आणि नंतर बेड घातली.
बर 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 बर.
म्हणजे सगळ्या जमिनीत ती मिक्स झालं बेसल डोस आणि बेड घातल्यामुळं असं वर आलं ते मटेरियल सगळं.
हम्म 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 हम्म. वर आलं. हा हा हा. मग हे बरेच शेतकरी की भेंडी वगैरे तरकारीमध्ये मल्चिंगचा वापर करतात, तर तुम्ही असं काही केलेलं दिसलं नाही याच्यावरती? तर
कसं आहे, मल्चिंगचा वापर शक्यतो उन्हाळ्यात काय अडचण येते, या टेम्परेचरमुळं खालचे ते मल्चिंगची धग वाढून रोपं जाण्याची शक्यता असते.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, हा हा.
त्यामुळे टेम्परेचर जास्त होतं, त्यामुळे मी मल्चिंग केलं नाही.
अच्छा, म्हणजे पावसाळ्यात शक्यतो शेतकरी जास्त करता म्हणजे.
हा. हो, पावसाळ्यात कसं आहे, गवताचा प्रादुर्भाव जास्त होतो, तणाचा, त्यामुळे लोक मल्चिंग वापरतात आणि रोग बी कमी राहतो रोग मल्चिंगमुळं.
हम्म, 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 हम्म. मग आता हे जे तुम्ही म्हटला किती फुटावर ते बियांची लागवड केली होती, किती?
1 फूट बाय फुटावर केली. 1 फुट, हा, 1 फुटाची लागण आहे.
एक बाय एक. मी असं समोरासमोर केली होती का झिगझॅग पद्धतीने केली?
नाही नाही, समोरासमोर केली, काय अडचण नाही.
समोरासमोर.
हा, समोरासमोर.
म्हणजे फक्त रोपात म्हणजे जे बियातील अंतर आहे ते 1 फुटाच ठेवलेलं आहे तुम्ही, म्हणजे चौरस म्हणलं तरी चालेल, चौरसच.
हो, एक चौरस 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 1 फूट, चौरस 1 फूट आहे.
हा. हम्म, हम्म, हम्म.
बघा की तुम्ही, चौरस 1 फुटाचं अंतर आहे आता ह्याच्यात.
हा, हा.
आतापर्यंत बरं का ह्या भेंडीला मी म्हणजे औषधाचं प्रमाण कमीच लागलं, कारण ही व्हरायटी अशी आहे की ह्याला रोगप्रतिकारक शक्ती जास्त आहे, व्हायरसचं वगैरे प्रमाण नाही, त्यामुळे औषधाचं प्रमाण कमीच राहिलं ह्या प्लॉटला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
हा,
मग कुठलं कुठलं रोग येतात म्हटलं तुम्ही ह्याच्यावरती?
ह्याच्यावर तुडतुड, व्हायरस,
हम्म,
पुन्हा बुरी, वातावरण कुठलं येतंय त्याच्यावर रोग येतोय.
हम्म. दिलं. हम्म. अच्छा, म्हणजे त्या ह्याला भेंडी लागू नाही तर न लागू, रोग येते ह्याच्यावर.
हा हा, येतंय येतंय.
अच्छा, तर मग ह्याला फवारणी वगैरे किती दिवसाला वगैरे करता काय?
हा, फवारणी मी 8 दिवसाच्या अंतरानं केली. हा, पहिल्यांदा तर सुरुवातीला मला फवारणीची गरजच पडली नाही, कारण कांद्याचं जमिनीचं कांद्याचं पीक पहिलं असल्यामुळं त्याचा बेवड होता आणि त्याच्यामुळं फवारणीची गरज पडली नाही.
बर, मग कशासाठी फवारणी वगैरे? हम्म. हम्म, हम्म.
फक्त फवारणी म्हणजे भेंडी अशी पाऊस चालू झाला आणि नत्राचं प्रमाण हवेतनं मिळाल्यामुळं प्लॉट जरा हाईट जायला लागली, म्हणून ती लिहोसिन वगैरे मी हात घेतला ह्याला.
हम्म, हम्म. बरोबर. आता यामध्ये तुम्ही मगाशी चर्चा करत होता की भेंडी वाकडी वगैरे होऊ नये म्हणून, तर तुम्ही औषध वगैरे फवारणी करता का ड्रीपद्वारे सोडता ते कशाचं काय?
थांबवायसाठी. हा, नाही सोडायचं त्याला कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन, हा, वाकडी होणे म्हणून.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे त्याला चकाकी वगैरे येण्यासाठी काय आहे का म्हणजे?
त्याला मायक्रोन्यूट्रन आहेत, तरी म्हणजे टॉनिक आहे, जायम वगैरे.
हा हा. बरोबर. म्हणजे ती भेंडी चालू झाल्यावर परत तुम्ही सोडायला चालू करता ते.
हो, फवारणी
बरं, किती दिवसाला तुम्ही फवारणी किंवा औषध असतं त्याचे ज्यावेळेस भेंडी चालू होते त्यावेळेस?
फवारणीच कसं आहे, रोगाला वातावरण बघूनच फवारणी करायला लागते.
आणि ज्यावेळेस तुम्ही म्हणला की आता ही तोडा झालेला आहे आता का, तर दुसरा तोडाच्या टायमिंगला तुम्ही ती भेंडी सरळ व्हावी म्हणून तर ते किती दिवस आधी तुम्ही त्याचं लिक्विड वगैरे सोडता त्याला?
हा हा, त्याला मी भेंडी चालू व्हायच्या आधीच कॅल्शियम नायट्रेट बोरॉन दिलत.
म्हणजे आता तोडा झालाय समजा, आज तोडा झालाय, मग त्यानंतर किती दिवसांनी तुम्ही सोडता त्याला?
हो हो, एक ते कॅल्शियम नायट्रेट 15 दिवसाला सोडायला लागते ह्याला.
बरोबर.
एकरी 5 किलो कॅल्शियम नायट्रेट, 1 kilo boron सोड.
एकरात किती बसलेत म्हणला रोप सगळे, बिया किती बसलेत?
बी ह्याच्यात 2.5 किलो बसलं 1.25 एकरात.
2.5 किलो.
हा, साधारणतः एकरी 2 किलो लागेल.
बरोबर. आतापर्यंत
हा, एकरी 2 किलो.
एकरी 2 किलो. बरं, कुठला वाहन होता तुम्ही जे?
ही कायरा.
कायरा.
कायरा
बरोबर. म्हणजे कसं वाटतंय तुम्हाला, म्हणजे ॲव्हरेजला वगैरे बरं आहे का?
आवरेजला 1 नंबर प्लॉट आहे. आतापर्यंत आपलं 18 टन भेंडी निघाली.
18 टन.
हा, ही ती साधारणतः बघा की आपला प्लॉट चालू झाला
बापरे, किती दिवसामध्ये?
तुम्ही 24/4 लागवड केली होती,
8 जूनला आपला पहिला तोडा झाला.
म्हणजे किती दिवसात मध्ये झाला तरी?
साधारणतः 45 दिवस.
45 45-50 दिवसात झाला पहिला तोडा.
हा हा, पहिला तोडा 45 दिवसात झाला.
बर बरं, आतापर्यंत किती तोडे झाले तुमचे?
साधारणतः 35 ते 40 तोड्या दरम्यान झाला तोडा.
बर, मग 35 ते 40 तोड होऊन सुद्धा तुमचा आहे असा प्लॉट आहे अजून सध्याला आता.
हो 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 हो.
आणि अजून इथून पुढे किती महिने चालू शकते?
साधारणतः आता मी दीपावलीपर्यंत चालवायचा विचारात आहे प्लॉट. हा हो, चालेल चालेल चालेल.
दीपावलीपर्यंत चालेल, म्हणजे एक दीड महिना तर.
कारण फुटवा आता जे नवीन निघालाय त्याला आता भेंडी चालूच झाली आहे.
हम्म हम्म
साधारणतः आता रोज आपली 150 ते 200 किलो भेंडी निघते सध्याला.
सध्याला. बरोबर.
हा.
पावसाळ्यात आता पाणी जास्त झाल्यावर याचा शेंडा जास्त चालतो, मग त्यासाठी तुम्ही काय उपाययोजना केल्या म्हणजे लवकर प्लॉट आपला संपू नये वगैरे म्हणून यासाठी?
हो हो. त्याच्यासाठी मी लिहोसिनचा एक हात घेतला.
बरं, म्हणजे काय काय काम करतं कसं?
लिहोसिन ते औषध म्हणजे झाडाची वाढ कमी करतं आणि त्यामुळं लिहोसिनचा हात घेतला वाढ थांबवायसाठी.
हम्म हम्म
आणि नंतर माल चालू झाला एक 15 दिवसात माझा.
हम्म
एक महिन्याच्या वेळेस मी एक महिना झाला प्लॉटला, एक 30-32 दिवसानं मी लिहोसिनचा हात घेतला.
हा. हम्म हम्म
हे पाऊस कमीच होता पण वातावरण असं ढगाळ एकदम होतं.
हा. ढगाळ. हम्म
8-10 दिवस असं ढगाळ वातावरणामुळे वाढ जास्त झाली, त्यासाठी मी लिहोसिनचा हात घेतला.
हम्म बरोबर. मग आता हे पावसाळ्यात वाढ फक्त झाडाचीच होते का त्यामध्ये भेंड्या पण जास्त लागायला चालू होतात?
नाही नाही, भेंडी लागत नाही, पानावर म्हणजे झाडावर बळ जातं त्याचं. हा, फळा हा वाढतं, हा
अच्छा, म्हणजे फक्त झाड वाढतं फक्त आणि फळामध्ये वाढ होत नाही, अशा प्रकार होता.
वाढ होत नाही. हा
मग त्यासाठी तुम्ही हे सगळे उपाय म्हणजे औषध वगैरे फवारणी वगैरे सोडलेले आहे.
हो हा. लिहोसिन मारल्यानंतर काय झालं की पेऱ्यातलं अंतर कमी राहिलं, साधारणतः 1-2 बोटाच्या मापात राहिलं. आता तुम्ही बघताय इथं, हा ही काय ही जी आहे का नाही, हे साधारणतः ही एवढ्यावर राहिली भेंडी, एवढ्यावर हा अंतर कमी राहिल्यामुळे भेंडीचं तोडं जास्त झालं, असं त्याचा ते फायदा झाला.
भेंडीतलं अंतर म्हणजे आता हे हा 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 अंतर कमी अंतर. हा हा हा. जर मग ते औषध जर तुम्ही मारलं नसतं तर मग ह्याच्यातील अंतर तुम्ही जे म्हटला ते जास्त राहील,
अंतर अंतर साधारणतः वाढलं असतं ना, ते 4 बोटाव 5 बोटाव, हा उत्पन्न कमी झालं असतं.
म्हणजे आपलं उत्पन्न कमी झालं असतं त्यामुळे. मग ते तुम्ही औषध फवारणी वगैरे केल्यामुळं ह्याच्यातील अंतर कमी झालं आणि तुमचं उत्पन्नामध्ये वाढ.
हो, कमी झालं, उत्पन्न वाढलं, उत्पन्नात वाढ झाली.
अच्छा, हा. हम्म, हम्म.
हा
मग आता हे पुढे परत अजून सेटिंग वगैरे आता चालवलं तुम्ही म्हणताय अजून 1.5 महिना प्लॉट चालू आहे तुम्हाला दिवाळीपर्यंत, मग ह्याला सेटिंग वगैरे होण्यासाठी वगैरे काय फवारणी औषध वगैरे आहेत का तसं काय?
हो हो. आता त्याच्यासाठी मी मायक्रोन्यूट्रन घेतोय,
हम्म
लिक्विडमध्ये 42-47 नवीन आलंय लिक्विडमध्ये, ते घेतोय.
हम्म हम्म
आणि 10-26-26 आलंय लिक्विडमध्ये, ते सोडतोय.
हम्म हम्म.
कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन, सल्फर सोडलंय आता.
बरं. हम्म हम्म
सल्फरचा बी काय होते, सल्फर सोडल्यामुळं कसं होते, जमिनीत जे गारवा जे तयार झालेला आहे ती गारवा कमी होऊन ऊब मुळांना असं सल्फर चांगल्या पद्धतीने काम करतंय आणि जास्त दिवस प्लॉट चालतोय.
हम्म हम्म. बरं, ह्याच्या मुळे वाढीसाठी वगैरे ते सगळं त्यामध्येच असेल सगळं काय?
नाही, ह्याच्याला एक म्हणजे काय झालं, ह्याला निमॅटोड म्हणून आलता एक असं रोग, त्याच्यासाठी मी व्हॅलेम प्राईम म्हणून औषध सोडलं ह्याला, तेव्हापासून ती रोग थांबला.
हम्म. बरोबर. बरोबर. तर पाण्याचं नियोजन कशा प्रकारे असतं? याला पाणी किती लागते?
साधारणतः जमीन कशी आहे त्याच्यावर पाण्याचं अवलंबून आहे. आपली जमीन चांगली आहे, ह्या जमिनीत मातीचं प्रमाण जास्त आहे, 7 फुटापर्यंत खाली माती आहे, खडक नाही, त्याच्यामुळे काय होतंय पाण्याचं प्रमाण ह्या जमिनीला कमी लागतंय.
म्हणजे खडक नाही याला. बरं.
ओव्हरमाट जमीन असेल तर पाण्याचं प्रमाण थोडं जास्त लागतंय.
बरं, आता तुम्ही दिवसातून किती तास पाणी सोडता? आता पावसाळा चालू आहे.
दिवसातून नाही, आता पावसाळा चालू आहे त्यामुळे मी लिक्विड पुरतच पाणी सोडतोय आता तर साधारण. हा
बरं. उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये प्लॉट चालू होता का तुमचा, मग त्यावेळेस किती दिवसाला पाणी सोडत होतं?
हो, उन्हाळ्यात किती ह्या भेंडीला जास्तीत जास्त 1 तास पाणी सोडायचं एका दिवसाआड, एका दिवसाआड.
दिवसातून एका दिवसात.
हो, त्यामुळे पाण्याचं नियोजन केलं, पाण्याच्या नियोजनामुळे प्लॉट जास्त दिवस टिकला, पाणी जास्त सोडलं नाही.
बरोबर. म्हणजे मग आता ह्याला भेंडीसाठी शक्यतो खडकाळ जमीन चालत नाही म्हणावं लागेल.
चालती खडकाळ जमिनीत तर एक नंबर भेंडी येते, फक्त पाणी जास्त लागतंय उन्हाळ्यात त्याला.
हा हा, म्हणजे खडकाळ असल्यामुळे त्याच्या मुळ्या वगैरे म्हणजे शॉक लागू नये म्हणून.
हा हा, हाड ही चिकट जमीन आहे ना, ही चिकट जमिनीला पाणी कमी लागतं उन्हाळ्यात, आणि मुरमाड जमीन असली म्हणजे पाणी जास्त लागतं.
हम्म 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 हम्म. हा, चालेल. तर ह्याचं मार्केटिंग वगैरे कुठे केलं तुम्ही आता?
मी सुरुवातीला मार्केटिंग इथं अकलूजलाच भेंडी नेली.
बर.
अकलूजला एक 15 दिवस मार्केटिंग केलं इथं.
सुरुवातीला.
सुरुवातीला मला 50-55 अकलूजला दर मिळाला.
बर.
नंतर मी जास्त माल निघाल्यावर इथनं मला काही गाडीची ऍडजस्ट होईना म्हणून मी मुंबईला माल टाकला, वाशी मार्केटला.
बर.
तिथं मला 40-45 पर्यंत, कमीत कमी 30 पासून 45 पर्यंत दर सापडला.
बर.
मध्ये पाऊस जास्त मुंबईला झाल्यावर माझा भेंडीचा दर कमी झाला, 20-22 वर आला.
हम्म.
20-22 वर आल्यावर मी परत मार्केट चेंज केलं आणि कराडला पाठवायला लागलो.
बर.
कराडला गाडीत टाकतोय, कराडला तिथून माझी 30 पासून सुरुवात झाली, 40 पर्यंत भेंडी विकली.
हम्म हम्म हम्म
साधारणतः गेल्या 8-10 दिवसात भेंडीचं मार्केट परत रिवर्स आलं, थोडं 20 वर आलं.
हम्म.
कमीत कमी माझी भेंडी 15 ते 55 पर्यंत विकली. 15 खालून 15 ते वर 55 पर्यंत.
15 रुपयापासून 55 रुपयापर्यंत.
हा, आतापर्यंत 5 लाखाच्या पुढे बजेट झाले भेंडीचं.
बरं, आतापर्यंत किती झालं? म्हणजे पाच, म्हणजे उत्पन्न तुम्हाला मिळालं 5 लाखाच्या वरती.
हो, उत्पन्न. हो
म्हणजे अजून तुम्ही चालवलं म्हणता एक महिना दीड महिना चालेल अजून.
हो, चालेल.
बरोबर. हायेस्ट रेट 55 रुपये सापडलेला आहे. तर मग उत्पन्न किती काढलेलं आहे हायेस्ट तुम्ही? तोड किती निघलेलं आहे, किती क्विंटल पर्यंत?
थोडं साधारणतः बरं का, ही 1 एकर 10 गुंठ्याचा प्लॉट आहे, 1.25 एकराचा.
हा.
ह्याच्यात आम्ही निम्म निम्म केलं, म्हणजे 25-25 गुंठ्याची भेंडीचा प्लॉट केला आणि आम्ही रोज तोडं करतो.
बर. हम्म हम्म. बर.
तर सरासरी 25 गुंठ्यात मला 300 किलो रोज एका दिवसात माल निघाला.
बर.
हा,
हायेस्ट किती काढलेलं आहे तुम्ही?
3 म्हणजे दोन्ही मिळून जर असं विचार केला 1.25 एकरात तर एका दिवसात 600 किलो माल निघाला एका दिवसाला, म्हणजे एका दिवसात.
हम्म. एका दिवसात. बरोबर, एका दिवसात.
हा, 600 किलो.
हम्म हम्म हम्म. आता किती निघतोय सध्याला तुमचं?
आता साधा कमी आलाय जरा, आता फुटवा चालू झाला पुढच्या 15 दिवसात तर अजून वाढेल.
हा.
आता 150 ते 200 किलो रोज निघतोय, म्हणजे निम्म्या निम्म्या प्लॉटमध्ये, निम्म्या निम्म्या प्लॉटमध्ये.
म्हणजे एक दिवसाआड. हा हा, निम्मे निम्मे प्लॉट मध्ये.
हा, म्हणजे रोज पलीकडला खालचा निम्मी बाजू आहे ती 150 किलो, वरची बाजू आज तोडली, आता ही काही तुमच्या समोरच तोडली, ही आज 150 किलो निघाला.
बर. हा. हो हो.
काल 150 किलो कराडला मार्केटला गेलाय.
बरं, सध्या काय रेट चालू आहे आता आज?
हा, रोज साधारणतः आता काल ह्या 4 दिवसात दर वाढून 35 ते 40, 30 ते 35 झालाय, आज 40 होईल असा अंदाज आहे, कारण आवक घटली.
हम्म, हम्म. बरोबर. तुम्ही म्हणला की फुटवा माझ्यावरून अजून चालू होतोय, मग त्यासाठी पहिले आता ही जुन्या जी काड्या आहेत ते काढाव्या लागतात का तरी न काढता चालू होतंय?
हो. नाही, आता ही काय झालंय माहित आहे का, ही चालू आहे वरफळ, साधारणतः 4-5 कळ्या आहेत अजून.
हा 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 हा
हे उत्पन्न बुडते ना, ही रिकट जर मारला तर ही कमी होत आहे ना.
हा. आता तुम्ही किती तोड झालेत म्हणला सगळं टोटल?
हे 35 ते 40 तोड झालेत.
हा, मग आता हे अजून पुढे तुम्ही म्हणताय 1 2 3 4 4 4 लागलेत अजून, 4 5 आहेत.
4 नाही ह्याच्यात कसं आहे माहिती आहे, 1 2 3 4 5 6 7 आणि अजून निघते ह्याच्यातनं.
हम्म हम्म हम्म. मग आता हे
मग साधारणतः ही 7 तोडा म्हणजे साधारणतः 15 दिवस ही ठेवायचं, रिकट मारायचा आणि नंतर ही फुटवा तर आता तुम्ही बघताय फुटवा कशा पद्धतीने आलाय.
हम्म. आता हे कट कोणी कुठल्या म्हणजे खाली बोर्डात कट मारलं?
नाही इथून करायचं कट, ह्या बाजू इथून असं कट करायचं.
बरं. हम्म, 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 हम्म. मग त्याच्या खालनं बुडातून परत अजून फुटून येतोय.
ठीक आहे, हे निघालेलंच आहे, हीच हाईट वाढते ना ह्याची, ह्या फुटव्याची.
हम्म, हम्म. मग आता हे खालचा फुटवा जे आलेला आहे ते परत अजून किती महिने चालू शकतो पुढं?
हा, काय आपल्यावर चालवण्यावर, आपण औषध किती मारतोय, आपण जपतोय त्या झाडाला किती, त्या हिशोबावर चालत.
म्हणजे अजून पुढं म्हणजे आपण जेवढं त्याला जपल, जेवढं औषध सोडल तेवढं ती चालतंयच.
हा हा चालणार.
फक्त मग पहिले ह्याला जेवढं उत्पन्न मिळालेलं तेवढं त्याला मिळणार नाही शक्यतो.
हो हो,
हम्म, हम्म. म्हणजे
कमी मिळेल पण फुटवायचं प्रमाण जास्त आहे ना. साधारणतः प्रत्येक फांदीला 1 2 2 3 2 3 फुटवा असल्यामुळं कसं आहे, कमी जर आला तर एक महिन्यात माल जास्त देईल आणि नंतर प्लॉट संपल.
हा. हम्म. आता ते तुमचं पहिलं फुटवा आहे ते एक एकच काडी ठेवलेली आहे तुम्ही है ना पहिले?
नाही नाही नाही, 3-4 फुटवा आहेत की ही एकच बियाचं फुटवा आहे, ही 1 2 3 आणि ही 4.
मग हा हा.
हे आता कट झालाय.
एका बॅतनं निघालेलं तुम्ही 4-4 फुटवं ठेवलेले आहेत पहिलं.
हो, 4-4 फुटवा निघते, 4-5 पर्यंत फुटवा निघते.
पण ठेवलेत तुम्ही तुम्ही 2-2 ठेवलेत का 3-3 ठेवलेत?
हा
ह्याला तर मला हे 2 दिसतात,
हो, नाही नाही, 2 3 आहेत.
3 आहेत, ही सगळ्यात लहान आहे खाली.
ही दाटीमुळे एक बारीक राहिला.
हा, मग शक्यतो तुम्ही 3-3 तर फुटवं ठेवलेत, त्यातले 2च फुटवं जास्त वर आले, एक फुटवं खाली राहिलेलं आहे त्यामध्ये.
हो, 3-3 ठेवले. हो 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 हो
ओके. तर मग आता या पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे? म्हणजे रोगराई असेल किंवा तुम्ही जे म्हणला की पावसाळ्यामध्ये जी वाढ झटपट होते, जास्त होते, मग
हो, त्याच्यासाठी ते लेओसिन भेंडीची वाढ कमी करायसाठी आपल्याला जरी असं ह्या दोन्ही हे कांडीतलं अंतर कमी ठेवायचं असेल फळातलं तर लिहोसिन वगैरे हात घ्यायचा एखादा, तर काय अडचण नाही, एक हात घेतला म्हणजे स्टॉप होते ती.
हम्म. हा हा. हम्म, हम्म. बरोबर. इतर वाहनापेक्षा तर हा वाहन तुम्हाला कसा वाटतोय?
हा, हा वाण म्हणजे कसं आहे माहिती आहे का, इतर वाणापेक्षा ह्याला साधारणतः कूस कमी आहे, तोडायला सोपे आहे, अशी कट्ट दिसणार तुटती भेंडी ही, आणि आवाज येतो कट दिसणार, तोडायला सोपी जाते आणि हाताला काय त्रास होत नाही ह्याचा.
बर. हम्म. बर, म्हणजे आवाज असा कट. हम्म, हम्म. बर बर बर. आणि आवरेजचा जर विचार करायचा झाला तर?
आवरेज तर निघालेच, आता 18 टन भेंडी निघाली आपली आतापर्यंत 1 एकर 10 गुंठ्यात.
हो हो हो. हम्म, हम्म, हम्म.
पण ह्या भेंडीचं एक वैशिष्ट्य आहे की मार्केटमध्ये कुठल्याही मार्केटला जाऊ द्या ही भेंडी साधारणतः इतर भेंडीपेक्षा 5 रुपये तरी दर किलोला जास्त मिळतोय.
बर बर बर. म्हणजे तुमची भेंडी मार्केटमध्ये गेल्या लगेच विक्री होते म्हणायचं.
हा हो हो, लगेच जाते.
बर बर
आतापर्यंत भेंडी थांबली नाही आपल्या मार्केटमध्ये, किती जरी आवक झाली तर भेंडी ही आपली विकली गेली.
बर. हम्म. बरं, आणि जर ह्याला जर समजा मार्केटला पोचायला एक दिवस तोडलाय आपण आणि लेट झाला तरी काय असं यामध्ये राहते का? टवटवीत टवटवीत राहते.
नाही नाही, फ्रेश राहते, हाय अशी राहते भेंडी. हो, काय बऱ्याच वेळेस माझं असं झालं की लेबरचा प्रॉब्लेम, गाडी लवकर गेल्यामुळं माझं असं राहिले.
हा, हा. म्हणजे गाडी न लवकर गेल्यामुळं.
नाही नाही, गाडी लवकर जाऊन तोडाय उशीर झाल्यामुळे राहिलेली भेंडी मी दुसऱ्या दिवशी जरी मार्केटला पाठवली तरी हाय अशी भेंडी राहते, काय अडचण नाही. लवचिकपणा आहे, सॉफ्ट राहते भेंडी आणि कलर हाय असा राहतोय.
बरोबर.
हा, हिरवागार कलर आहे भेंडीला.
फ्रेश राहते, टवटवीत राहते म्हणायचं.
हो, हो.
ओके. तर आतापर्यंत तुम्हाला एवढा दिवस झाला तुमचा प्लॉट चालू होऊन, तर एवढ्या दिवसात किती खर्च आलेला आहे तुमच्या ते बियांपासून ते आतापर्यंत किती खर्च आलेला आहे?
हो. साधारणतः ह्या भेंडी लावून आता जवळजवळ 4.5 महिने झालं.
बर.
तर हे आतापर्यंत माझं 1,20,000 खर्च गेला, 1,20,000.
म्हणजे त्यामध्ये काय काय?
तोडणी, खुरपण आहे, खुरपण एकदा केलं म्हणजे तोडणी झाली, मटेरियल, लिक्विड वगैरे, औषध, 1,20,000 पर्यंत गेलं.
ह्या तणनाशक चालत नाही म्हणा?
नाही नाही,
फक्त मजूर ती खुरपण वगैरे करावं लागते त्यात.
हो हो. ती साधारणतः भेंडीचं बी 5200 रुपये किलो मिळालं मला. साधारणतः 2.5 किलो बी गेलं. टोटली खर्च माझा 1,20,000 झाला. साधारणतः 5,20-30 हजारापर्यंत माझं उत्पन्न झाले आतापर्यंत.
बरं, अजून किती अपेक्षित आहे उत्पन्न तुम्हाला?
अजून माझा अंदाज आहे की 7 ते 8 टन भेंडी निघाल अजून एक महिना 40 दिवस चालेल भेंडीचा हो, निघते.
7 ते 8 टन माल निघते सहज? म्हणजे 6 लाखापर्यंत सहजासहजी तुमचं जाते.
हो हो, चालेल.
ओके. तर धन्यवाद, तुम्ही तुमचा एवढा मौल्यवान वेळ आणि माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभार आहे.
आभार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, माझे जर काही प्रश्न राहिले असतील तर पुढील वेळेस मुलाखतीमध्ये ते मी प्रश्न विचारेल. तुम्ही कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता आणि आपण शेतकऱ्याचाही नंबर देईल, तर तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही शेतकऱ्यांना विचारू शकता. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन माहिती, नवीन व्हिडिओ. धन्यवाद.
नमस्कार.